न्याय आपल्या दारी ही संकल्पना घेऊन महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण काम करीत असून नागरिकांना आपल्या हक्काची, अधिकाराची आणि कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. दुर्बल, मागासवर्गीय, अशिक्षित नागरिकांना कायदे आणि मार्गदर्शन करण्याचं काम विधी सेवा प्राधिकरणामार्फत होत असल्यानं याचा आनंद होत आहे, असे उद्गार मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा अहिल्यानगर न्यायमूर्ती विभा व्ही कंकणवाडी यांनी केला. श्रीगोंदा येथे शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आणि प्रत्यक्ष लाभ वितरण महाशिबिरादरम्यान बोलताना केला. या महाशिबिराचं आयोजन राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहिल्यानगर, तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा आणि तालुका वकील संघ श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानानं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी विविध शासकीय विभागांचे विविध योजनांचे स्टॉलचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रत्यक्षात लाभही वितरित करण्यात आला आहे.
योजनांची माहिती आहे, शासकीय कार्यालय सुद्धा त्याकरता त्याच्या अंमलबजावणी करता आणि लाभार्थी शोधण्याकरता कार्यरत असतात, त्याकरता शासकीय विभाग आहेत. परंतु अनेकदा असं होतं की लाभार्थी जो खरा लाभार्थी आहे ते शेवटचा लाभार्थी आणि शेवटच्या गरजू व्यक्तीपर्यंत ही योजना पोहोचत नाही. आणि ह्या योजना न पोहोचल्याने जे काही संविधानाच्या तरतुदीनुसार जे कार्यक्रम किंवा ज्या योजना शासनाने तयार केलेल्या आहेत, ज्याबद्दल नियम आणि ज्याबद्दल जे काही लाभ वितरणाचा निधी निधींची तरतूद शासनाने केली आहे त्याचा विनियोग होत नसतो. याकरता कारण न्यायालय न्याय देण्याचं काम करतं, तर न्यायाची परिभाषा, न्यायाची व्याख्या ही फक्त शब्दांमध्ये उतरवलेला न्याय निर्णय न ठेवता तो समाजातल्या प्रत्येक शेवटच्या घटकांपर्यंत न्याय पोहोचून आणि त्या व्यक्तीला न्यायालयात आल्यानंतरचा न्याय निर्णय न्याय नव्हे तर जगण्यासाठी जर अन्याय होत असेल त्यातून जर त्याची सुटका केली तर तो सुद्धा न्याय आहे. अशा या संकल्पनेतून आजच्या या महामेळाव्याचे आयोजन केलेलं आहे.
गेल्या वर्षभरामध्ये शासन आपल्या या दारी उपक्रमामध्ये आपल्या जिल्ह्याने जवळपास पंचवीस लाख लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लाभ आपण दिलेला आहे आणि त्या सर्व राज्यभराची जर तुलना केली तर अहिल्यानगर जिल्हा सगळ्यात जास्त लाभ देणारा जिल्हा म्हणून ठरलेला आहे. या ठिकाणी अजून एक आपण कारवाई केलेली आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जेव्हा लाडकी बहीण सारखी महत्त्वाकांक्षी योजना शासनाने घोषित केली होती, अवघ्या दोन महिन्यामध्ये आपण बारा लाख लाडकी बहिणींना लाभ दिलेले आहे. म्हणजे आपले अधिकारी कर्मचारी जर ठरवलं तर काहीही अशक्य नाही हे मला मुद्दाम सांगायचं आहे. जिल्ह्याने मागच्या वर्षभरात केली की एक लाख जो एकल महिला आहेत, कोविड नंतर जे विधवा झाल्या, किंवा काही त्यापूर्वी जे विधवा होत्या किंवा वेगवेगळ्या कारणामुळे जे विधवा महिला झालेल्या आहेत, ते जवळपास जिल्हा परिषद आणि महिला बालकल्याण विभागांनी सर्वे करून एक लाख महिला आपण जिल्ह्यामध्ये शोधल्या आणि त्यांना त्यांच्या इंटरेस्ट एरियामध्ये प्रशिक्षण देऊन, त्यांना आर्थिक सहाय्य देऊन, वेगवेगळ्या त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांच्या पायावर उभा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि सांगताना आनंद होतो आहे की यातले जवळपास दहा एक हजार तरी महिला आपल्या या नेटवर्कमध्ये आलेल्या आहेत आणि त्यांचं जीवन आता सुकर होत आहे. हे निश्चितच एक चांगली गोष्ट आमच्या जिल्ह्याने केलेलं आहे. आनंद होतो आहे की प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेमध्ये आमच्या जिल्ह्याने फेज वनमध्ये जो काय आम्हाला टार्गेट होता साधारणतः सत्तर एक हजारचा, तो शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेला आहे. विदिन टाईम आपण पूर्ण केलेला आहे. त्यामुळं आपल्या जिल्हा परिषद प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, ग्राम विकास विभाग असेल, त्यांनी देखील अतिशय सुंदर काम याच्यामध्ये केलेलं आहे. आणि फेज टूमध्ये आमच्या जिल्ह्यासाठी जा साधारणतः पंच्याऐंशी शहाऐंशी हजारचा टार्गेट जो आलेला आहे, तो सगळ्यात आधी सँक्शन देणारा जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्हा आहे. म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपलं सँक्शन देखील या ठिकाणी झालेलं आहे. वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून आम्ही सर्व योजना ज्या आहेत त्या दीनदुबळ्यांसाठी आहेत, गरजूंसाठी आहेत, वंचितांसाठी आहेत, त्या सगळ्यांना आपण या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो आहोत. आणि वेळोवेळी आम्हाला आपलं मार्गदर्शन तर लाभतोच आहे आणि पी डी जे मॅडमचं मार्गदर्शन लाभतो आहे. त्यामुळे सगळं हे जिल्हा प्रशासन आपल्या आदेशानुसार किंवा आपल्या सूचनेनुसार नेहमीच या लोकाभिमुख योजना ज्या आहेत त्या प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आणि आजचा कार्यक्रम झाला म्हणजे हा कार्यक्रम संपला असा नाही, आता हे स्त हयात किंवा कंटिन्यू प्रोसेस आहे. योजना नवीन येतील, योजना जुन्या असतील, त्याच्यात लाभ प्रत्येकाला मिळाला पाहिजे. जो काही इलिजिबल लाभार्थी आहे त्याला शासनाची विविध योजना मिळायला पाहिजेत. हाच एक ध्येय आम्ही ठेवतोय आणि याच्यात कुठेही खंड पडणार नाही हे मी आपल्याला आश्वस्त करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.